उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेले माजी जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्यावर शिवसेनेने मोठी जबाबदारी दिली असून त्यांची अक्कलकोट आणि दक्षिण Solapur या दोन तालुक्याच्या जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती देण्यात आली आहे. निवडपत्र देतेवेळी शिवसेना सचिव संजय मोरे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, Solapur शिवसेना संपर्क प्रमुख महेश साठे, संजय कोकाटे, शिवसेना शहर प्रमुख सचिन चव्हाण, धर्मराज बगले, धरेश अचलारे, महिला आघाडीच्या अनिता माळगे, प्रियंका परांडे यांची उपस्थिती होती. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे शिवसेनेत येणार असल्याने अक्कलकोट आणि दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. याचा निश्चितच फायदा भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये अमर पाटील यांना होणार आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर Suraksha twenty four news चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.